दुधगाव महसूल मंडळसह जिंतूर तालुक्यातील शेतकऱ्यांची मला फोन येत आहेत. गेल्या आठवड्यामध्ये जे काही पीक विमा पडलेला आहे ते पीक विमा कसा पडला, त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, काही शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या नुकसानीच्या तक्रारी केलेल्या आहेत. त्या तक्रारी पीक विमा कंपनीने ग्राह्य धरल्या आणि त्या शेतकऱ्यांना पीक विमा वाटप करण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्या शेतकऱ्याचं पीक विमा संरक्षण रक्कम जमा होत आहे. परंतु काही शेतकऱ्यांची फोन मला येत आहे की आम्हाला जमा झालेला नाही, आम्हाला पीक विमा संरक्षण रक्कम आलेली नाही. तर त्या शेतकऱ्यांकरिता आज या ठिकाणी मी आवाहन करतो की दिनांक मंगळवारी काय तीस रोजी आपण सन्माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार आहोत. त्यामध्ये पीक विमा योजनेअंतर्गत जे काही शेतकऱ्यांना पीक विमा भेटला नाही आणि भविष्यात जे काही पीक विम्याच्या वेगवेगळ्या ट्रिगर्स आहेत त्या ट्रिगर्सनुसार शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात यावा याकरिता आपण लढा उभारणार आहोत. त्यामध्ये काढणी पश्चात असेल, अंतिम आणेवारी असेल, ह्या ट्रिगरनुसार ह्या व तसेच पीक कापणी प्रयोग असेल या अंतर्गत शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात यावा याकरिता आपण पाठपुरावा करणार आहोत. तरी दुधगाव महसूल मंडळातील सर्व शेतकऱ्यांनी हजारोच्या संख्येने प्रत्येक गावामध्ये बघा, दुधगाव असेल, कवडगाव असेल, सोन्ना आसेगाव असेल, वसा, लिंबाळा, रेपा, कोरडा, बोर्डे, त्या व्यतिरिक्त नागनगाव असेल, रेपा असेल, पुन्हा वसा, मुडा, देवगाव, धानोरा, माग, शेख, कोक, पिंपरी, करवली, कसर इत्यादी गावं आहेत आपल्यामध्ये. आणि याच्यामध्ये जवळपास मला असं वाटते बावीस हजारपेक्षा अधिक शेतकरी आहेत. आता जे काही पीक विमा पडला जवळपास मला असं वाटतंय चार हजार सातशे काहीतरी शेतकऱ्यांना पीक विमा पडलेला आहे. या व्यतिरिक्त शेतकरी आजही पीक विम्यापासून वंचित आहेत. आणि त्यापर त्यापर जाऊन त्याच्यावरही जाऊन मी तुम्हाला सांगतो, अजूनही काही शेतकऱ्यांना तक्रारीचा पीक विमा पडेल तर ते तेराशे ते चौदाशे शेतकऱ्यांची संख्या असणार आहे. त्यापेक्षाही अधिक शेतकऱ्यांना जवळपास आपल्याला सरसकट पीक विमा जर घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त निवेदन देण्याकरिता व आंदोलनामध्ये सक्रिय झालं पाहिजे. दुधगाव महसूल मंडळ हे आंदोलनाच्या धर्तीवर पीक विमा घेणारा मंडळ आहे आणि ह्या मंडळातील शेतकऱ्यांनी आता जागरूक झालं पाहिजे, कारण भविष्यात आपण आलं नाही हे शब्द आपले आलं नाही व आम्हाला पीक विमा येणार आहे का नाही हे न विचारता आता आपण दुधगाव महसूल मंडळाचं ग्रुप बनवलेलं आहे. त्या ग्रुपमध्ये चर्चा करा, काय अडचण आहे, आपण जे जे काही आपले सहकारी आहेत ते ग्रुपमध्ये आहेत ते मग शांत बसून का राहत आहेत, त्यांनी ग्रुपमध्ये चर्चा केली पाहिजे.
माहिती विचारली पाहिजे आणि माहिती ज्यांना माहिती आहे त्यांनी माहिती सांगितली पाहिजे. याकरिता आपण ग्रुप बनवलेला आहे. त्या ग्रुपमधील सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे की आपण सक्रिय सहभाग घेतला पाहिजे. त्या व्यतिरिक्त जे काही गावामध्ये मंडळी आहेत त्या मंडळींना सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं पाहिजे की आपल्या ग्रुपला हे सध्या हे मेसेज, हे संदेश आपल्या ग्रुपला व्हिडिओच्या माध्यमातून आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा आला नाही अशा सर्व शेतकऱ्यांनी निवेदन देण्याकरिता व पुढील आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतला पाहिजे अशी एक विनंती आणि आव्हान करतोय. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आमच्या आपल्या आंदोलनामध्ये यावं आणि सहभाग घ्यावा एवढी एक विनंती करून सूचना. येणाऱ्या एकोणतीस तारखेला मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर सकाळी अकरा येत्या एकोणतीस तारखेला मंगळवारी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर कलेक्टर ऑफिसला येताना पीक विमा भरलेली पावती, आधार कार्ड आणि ज्यांनी तक्रारी केल्या असतील त्यांनी डॉकेट I D च्या स्क्रीनशॉटच्या झेरॉक्स घेऊन येणं बंधनकारक आहे. शेतकऱ्यांनी ते घेऊन आलं पाहिजे एवढं एक आवाहन करून थांबतो.
पुन्हा चालू.